भातकुली तालुक्यातील शेतकरी आता आक्रमक झाले आहेत. राज्यातील शेतकरी आंदोलनाला गती मिळत असतानाच बच्चू कडू यांच्या एल्गार मोर्चाला मोठं समर्थन मिळत आहे. भातकुली तालुक्यासह amravati जिल्ह्यातील शेकडो शेतकरी नागपूरकडे रवाना झाले आहेत. या शेतकऱ्यांचा स्पष्ट संदेश आहे, आम्ही बच्चू कडूंच्या पाठीशी आहोत आणि जर त्यांनी आदेश दिला तर आम्ही मंत्र्यांनाही सोडणार नाही. या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की सरकारने त्यांच्या मागण्या मान्य न केल्यास आता लढा रस्त्यावर दिला जाईल. amravati जिल्ह्यातील विविध गावांमधून ट्रॅक्टर, जीप आणि बसमधून शेतकरी नागपूरच्या दिशेने निघाले आहेत. शेतकऱ्यांमध्ये मोठा रोष असून त्यांच्या हातात झेंडे, फलक आणि बच्चू कडूंचे पोस्टर दिसत आहेत. शेतकऱ्यांच्या न्यायासाठी लढा देणाऱ्या बच्चू कडूंसोबत आम्ही आहोत असा जयघोष करत शेतकरी एल्गार मोर्चात सहभागी होण्यासाठी सज्ज झाले आहेत.
सर्व आभार मानतो की त्यांनी या शेतकऱ्याचा फार मोठा प्रश्न त्यांनी मार्गी लावला. माझं म्हणणं एकच आहे सरकारला की जर तुम्हाला जर कर्जमाफी द्यायची नसेल तर ते तुम्ही सरळ सांगून द्या, कारण की तुम्ही जे बोलले ते करायला पाहिजे. तर तुम्ही बोलले ते कर्जमाफी करू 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 म्हणून ह्या अद्यापही तुम्ही कर्जमाफी केले नाही. भाऊनी खूप सारे उपोषण केले, आंदोलनं केले, तरी तुम्ही अजून सरकारला जाग आला नाही. आता जे भाऊ नागपूरला आपले मोर्चा घेऊन गेले त्या मोर्चासाठी आम्ही सर्व शेतकरी बांधव amravatiकडून सर्व पूर्ण maharashtraतले शेतकरी बांधव निघाले आहे आणि भाऊचा आम्ही पाठिंबा देण्यासाठी सदैव आम्ही राहावो आणि याच्यानंतर राहू. devendrfadniws साहेबाला माझी एकच विनंती आहे की तुम्ही आम्हाला सांगितले ते शेतकऱ्यांना की तुमची दिवाळी आम्ही साजरी करू, पण अद्यापही आमची दिवाळी साजरी काय तुम्ही एक रुपया काय काहीच दिला नाही. पण devendrfadniws साहेबाला माझी पुनश्च एक विनंती आहे तर तुम्हाला जर लागलेलं जर अजूनही सोयाबीन लागत असेल शेतकऱ्याचं तर आम्ही तुम्हाला दान करायला तयार आहोत. आज जर लागत असेल तर आम्ही तुम्हाला दान करायला तयार आहोत. शेतकऱ्याचं सोयाबीन तुम्ही घेऊन जा, अजूनही तुमचं सरकार सुखी बनू द्या, कारण की तुम्हाला मोठमोठे तुमचे BJPचे कार्यालय बांधासाठी पैसा आहे, अजूनही काही तुमच्या पक्षाचं करासाठी तुमच्यापाशी पैसा आहे, पण शेतकऱ्याचं कर्जमाफी करायला पैसा नाही, शेतकऱ्याची जो नुकसान भरपाई झाली तो पैसा तुमच्याकडे आहे नाही. तर आम्ही एकच शेतकऱ्याच्या वतीने हे करतो की तुम्ही जेवढी काही जमीन असेल तेवढंही तुम्ही सोयाबीन आमचं घेऊन जा, आम्ही तुम्हाला BJPला दान करायला तयार आहोत, पण आमचा सातबारा कोरा करा, अन्यथा जर तुम्ही कोरा केला नाही तर आम्ही बच्चू भाऊ जे म्हणतील ते करायला आम्ही तयार राहू. शेतकरी मरायला तयार आहे, म्हणजे मारायला तयार आहे. भाऊनं म्हटलं की आमदाराला मारा तर आम्ही आमदाराला सोडून भाऊनं जर म्हटलं मंत्र्याला मारा तर मंत्र्याला मारायला तयार आहोत. आम्ही एवढे कंटाळून आम्ही आता इथे निघालो आहे नागपूरला. पुनश्च आम्ही एक devendrfadniws साहेबाला विनंती करतो की त्यांनी सातबारा कोरा करावे, ही माझी आखरीची विनंती.